बिल्डर फ्लॅटसाठी भरलेली रक्कम परत देण्यास तयार असेल तर जास्तीची नुकसान भरपाई मागता येईल का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. कराराप्रमाणे मुदतीत ताबा दिला नाही, फ्लॅटचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे केले, ज्या सुविधा देण्याचा करार होता त्या सुविधा दिल्या नाहीत, या व अशा अनेक प्रकारच्या कारणांमुळे बिल्डर व फ्लॅट खरेदीदार यांच्यामध्ये वेळोवेळी वाद होत असतात. वाद टोकाला जातात तेव्हा बिल्डर हे फ्लॅट खरेदी घेणाऱ्यांना दि त्यांनी दिलेली ॲडव्हान्स रक्कम परत देतात व करार रद्द करूया असे म्हणतात. बिल्डर यांनी फ्लॅटच्या करारामधून मुक्त करण्यास तयार असल्याबाबत तयारी दर्शवली, तसेच ॲडव्हान्स भरलेली रक्कम जरी व्याजासह परत देण्याची तयारी दर्शवली किंवा परत दिली तरीसुद्धा फ्लॅट खरेदीदार त्यांचा त्याबाबत बिल्डरकडून नुकसान भरपाई मागण्याचा अधिकार कायम राहतो व फ्लॅट खरेदीदार हे बिल्डरकडून नुकसान भरपाई मागू शकतात, असा महत्त्वपूर्ण निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने D L F home developers limited विरुद्ध capital greens flat buyers association या केसमध्ये चौदा डिसेंबर दोन हजार वीस रोजी दिलेला आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडत असतील तर या व्हिडिओला एक लाईक करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला आपण अद्याप सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. नियमित नोटिफिकेशन येत राहण्यासाठी बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा. आपण हा व्हिडिओ जर फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.